Radhe Radhe, Shubhra vlog या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज मी आमचे धने म्हणजे कोथिंबीर जी टाकली आपण आणि मोठे झाले की त्याला धने लागतात, तर तुम्हाला सगळ्याला माहीतच आहे, ते मी लसणात टाकलेले होते. तर आता ते काढायला आलेले आहेत आणि थोडेसे हिरवेच मी ते काढून घेणार आहे. त्याच्यामुळं आज मी ते घेणार आहे सगळे उपटून. असे बघून बघून एक अर्धे आपण एक लसूण तुटून आला माझ्याकडून आणि बघून बघून हे सगळं मी आता काढून घेणार आहे. आणि धने हिरवे असतानाच आपण काढून घ्यायचे, मग भाजीला मस्त हिरवा कलर येतो आणि वास पण त्याचा कंटिन्यू राहतो. आता मी अशाच प्रकारे दोन तीन मुठी निघलेल्या आहेत, ते सगळे धने मी घेतलेले काढून त्याची एक पेंडी बांधून उभी करून ठेवणार आहे मी आता. आणि त्याची एक छोट्याशा एखादं कापड घ्यायचं किंवा एखादं साडीचं फाडून मी कापड घेतलेलं आहे आणि आता त्यांनी एक पेंडी बांधून उभी करून ठेवणार आहे मी. आणि दोन तीन दिवस हे मस्त वाळून द्यायची, अशीच पेंडी उभी करून कशाला तरी ठेवून द्यायची. दोन तीन दिवस हे वाळून द्यायचे. दोन तीन दिवसांनी मी वाळीला एक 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 सेपरेट सेपरेट वाळायला घातले होते, मस्त कडक हे वाळलेले. आणि आता ते घेणारे आपण काढून. काढून घेण्याची पद्धत बी तुम्हाला मी सांगते. जास्त पण त्याला प्रेस करायचं नाही, कारण मग त्याच्या पाकळ्या मोकळ्या झाल्या की धने जास्त दिवस टिकत नाही. असे ते आपण हलक्या हाताने मस्त चोळून चोळून धने काढून घ्यायचे, कारण की जास्त आपण कशाच्या म्हणजे साह्याने त्याला कुटलं किंवा हे केलं तर धने आपले गळून जाण्याची म्हणजे पाकळ्या होण्याची शक्यता राहते. पाकळ्या झालेले धने जास्त दिवस टिकत नाही. त्याच्यामुळे मी हातानेच असे चोळून चोळून घेतलेले आहेत, पण त्याच्या काड्या पण थोड्याशा कशा टोचतात हाताला. आणि मी अशाच हाताने दोन्ही हाताच्या साह्याने हे सगळं आता मस्त चोळून घेणार, तुम्हाला दाखवते. त्याच्यामुळे मी एका हाताने फोन धरलेला आहे आणि एका हाताने तुम्हाला मी दाखवते. आता हे सगळे चोळून मी केलेले रेडी. आता ते पाल्यातून मी बाजूला केलेले आणि त्याच्यावरच्या ज्या झाडं होते ते साईडला टाकलेले आणि आता थोडं थोडं करून मी हे असं मस्त निर्मळ करून घेणार. हे बघ बघू शकता तुम्ही किती हिरवे आणि मस्त मीडियम साईजमध्ये आपले धने झालेले रेडी. जास्त पण आपण वाळून दिले की ते भुरके पडतात, म्हणजे मस्त हा सीझन आहे त्याचा काढायचा. आता मी सगळे धने काढून क्लीन करून रेडी करून घेतलेले तर. आणि हा असेच व्हिडिओ मी बनवत असते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर.